च्या आदेशानुसार 26 नोव्हेंबरला त्या ठिकाणी आयुक्तांना आदेश दिले गेले की ह्या टप्पावाढीची प्रक्रिया सगळी पूर्ण करा, परंतु याबाबत कुठलीही कारवाई झाली नाही. त्या अनुषंगानं तुम्हाला निवेदनही दिलं होतं आम्ही की ह्या आदेशाची अंमलबजावणी नाही झाली तर आम्ही पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकू. म्हणजे मीही सही करून दिलेलं आहे तुम्हाला, तुम्ही तुमच्याकडेच दिलं होतं आम्ही निवेदन. त्या बाबतीत गांभीर्याने कुठलीच बाब लक्षात घेतली नाही, चर्चेलाही कुणाला बोलवलं नाही, काही नाही. तर या अनुषंगानं त्या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही उत्तरपत्रिका आपल्याकडे जमा करायला आलेलो आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारे उत्तरपत्रिका आमचे लोक तपासणार नाहीत. जोपर्यंत टप्पावाढीचा आदेश निघत नाही तोपर्यंत निघणार नाही. जसे आमचे पेपर मिळत जातील तसे आम्ही तुमच्याकडे ते गट्टे जमा करणार आहोत. याबाबत आपण आयुक्तांशी संपर्क करा, मंत्री महोदयांशी संपर्क करा, सचिवांशी संपर्क करा. त्याचबरोबर दहावीच्या परीक्षेवरही तेही पत्र आज देत आहे. जगदाळे सरांच्या संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी ते निवेदन सही.